डॉक्टर संतोष गुंडे यांना आता उपाध्यक्ष दिव्यांग कल्याण मंत्रालयाचं केलेलं आहे ते आणि मंचावर उपस्थित जुगल किशोरजी लोहिया भैया धर्माधिकारी माझे दुसरे बंधू जिल्हा परिषदचे गटनेते अजय मुंडे माझे अजून एक बंधू ते तिकडे बसले त्यांना उशीर झाला म्हणून ते पण तिकडेच बसले तिकडे लोक बसून आमचे रामेश्वर मुंडे आमच्या नगरसेविका माझी काही शुभांगी नेते आणि समोर उपस्थित सर्व माझ्या या बैठकीला सभेचं रूप ज्यांनी दिले त्या माझ्या दिव्यांग बहिणी माझ्या माता माझे धनी मंडळी किंवा बांधव तुम्ही सगळे शांत बसा कथा बरोबर तिथे बसा तिथे काही तुम्ही दिसणारच नाही तिथे फक्त मी दिसणार

कोरोना काही बैठक घ्यायची ठरवली होती पण बैठकीची सभा झाली एवढा उत्साह असण्याच कारण ते ज्ञान पैसा आणि विश्वासाची कहाणी ते आहे माझ्याकडे ज्ञान द्यावं एवढी विमान मी नाही माझ्याकडे पैसा द्यावा एवढी श्रीमंत मी नाही पण तुम्हा सर्वांना विश्वास द्यावा एवढ्या नक्कीच माझ्या मनात मी बोलू शकते मला असा लहानपणापासून माझ्या मनामध्ये गेला जीवांनी प्रत्येक कोणीतरी अपंग निव्यांग मला फार वाईट वाटत असं वाटत माझ्याकडे जर कुबराची संपत्ती असती ना तर मी प्रत्येक माणसाचा मोस इलाज केला असता मी <laughs> प्रत्येक वंचित मुलांना साठी काहीतरी केलं असतयुग आहे आणि कलयुगापण आपण कमी पडतो की काय असं म्हणावं आज तुमची संख्या मला अंतर्मुखन भाव कमी पण मला असं वाटलं की आपण रोज रडतो देवाने मला हे दिलं देवाने मला दोन दिलं नाही देवांनी मला करोडपती करायला पाहिजे खोतीच केलं देवांनी मला दोन गुणांची चार गुणांचं घर दिलं पाहिजे मला चार चाकी गाडी दिली पाहिजे एक नाही चार गाड्या दिल्या पाहिजे मला दोन तोळ्याच्याऐवजी वीस कोळ्या सोडून दिलं पाहिजे रोज प्रमोशन झालं पाहिजे रोज पद मिळालं पाहिजे रोज प्रतिष्ठा मिळाली पाहिजे रोज पैसा मिळायला पाहिजे आपण असं म्हणणारे आज तुमच्या सगळ्यांचा उत्साह बघून की तुम्ही किती गुरु ना तुम्ही किती महा तुमच्या सगळ्यांच्या मध्ये ईश्वराचा वास आहे कारण कोणाला एक गोळा आहे कोणाला एक हात कोणाला एक पाय कोणाला मानसिक आकांना कोणाला पूर्ण दिसत नाहीये पण आमच्या त्या माझ्याबरोबर सेल्फी करायच्या मार्ग माझ्यावर माझ्याकडे शब्द नाही किती उत्साह आहे तुमच्या आणि आमचे लडके लोक बरंच अरे आपल्याला काही नाही मिळालं म्हणून दारूमध्ये स्वतःला वाहून घेणाऱ्यांनी या देव्यांचा उत्साह बघितला पाहिजे नसणारे होणाऱ्यांनी या देवांगाचा उत्साह संतोष लहानपणापासून मी तुला पाहिलंय हो भाऊ आहेस माझा धारकीपणा करून तुला आहोत आणणार नाही ना आशीर्वादाचा आशीर्वाद अल्लात आपलं आज माझ्यावरती कर्ज केलं असेल या लोकांना मला दाखव या लोकांचं दुःख मला दाखव या लोकांच्या वेदना असल्या तरी गोळ्यामध्ये त्यांच्या आश्रम सगळं हसू दाखवून किती माया करायला कोणीतरी माझा हात धरतय कोणीतरी माझ्या गालावून हात फिरवत अरे आणि असे आशीर्वाद फार गुरु माझ्याकडे शक्ती यावं तेवढ्यासाठी काय करू की जेव्हा मी मंत्री होते तेव्हा मी अत्यंत ते वंचितांसाठी विकलांगांसाठी दिव्यांगांसाठी माझ्या विधवा परिपक्त्या महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून खूप घे पण जेव्हा माझ्याकडे पद नसताना शक्यता मला जेवढं करता येईल केवढं तेव्हाही आम्ही कोविड सेंटर चालवलं तेव्हाही आम्ही ग्रस्तांना मदत केली तेव्हाही आम्ही कोणीही दानात दाना आलो तर त्याला काही ना काही फुल ना फुलाची पातळी मदत केली मला आज तुमच्या समोर मी खूप गरीब आहे असं वाटत कारण असे हिरवळ चढणाऱ्या माणसं माझ्याकडे येत असतात राजकारणात काही मलाही नाही मिळालं काही नाही मिळालं पण त्या मुलाचा एक हात नाही तो एक हाताने फोटो काढतोय माझ्या शेजारी माझी शंभर टक्के अंग असलेली बहीण म्हणते मला आहे आज तुम्हाला सांगते निवडणुकीमध्ये जेव्हा सगळे हात पाय डोळे सगळे अंग शाबूत असणारे लोक एकमेकांच्या अंगावर थांबून जात आहेत जाती धर्माच्या नावाने तुमच्याकडून शिकलं पाहिजे की जीवन कसं जगायचं अरे माता तो तो बोलता येत नाही काही पण तुला ऐकवला न त्यांच्या डोळ्यामध्ये मला दिवपन स्वप्न दिसताय त्यांच्याकडे हात नाही त्यांचे हात कामाला लागलेले दिसत आणि किती किती मोठ मन आहे तुमचं तुमची सेवा नाही केली लरका सुभर या सेवेला तुझ्यासाठी तुझ्या समोर झुंकून वाटत मी तुम्हाला काही वाटत करू शकते पण तुमच्यामध्ये जे जे अभंगत्व झालंय काय जे आवयत नाही ते मी नाही बनवू शकत पण शब्द तिथे ज्याचा हात नाही त्याचा हाश ज्याला दृष्टी नाही त्याची दृष्टी निघाली ज्याला शब्द नाही त्याचा शब्द निवडे माझ्या जोड जुळाचे तुम तुमची सेवा करताना मी कशाचाही विचार करणार नाही कशाचाही विचार करणार <च्चार्था> आज तुम्हाला मी काय मागू माझी जोडी एवढी मोठी नाही कारण जेवढ्या संख्येने तुम्ही सगळे आलात माझ्याकडे ज्या दृष्टीने तुम्ही बघताय तुमच्या डोळ्यात आशीर्वादच आहे तुमच्या वागण्यामध्ये आत्मविश्वास आहे तुमच्या बोलण्यामध्ये प्रेम आहे मी तुम्हाला आता काही मागू शकत नाही तर फक्त सेवेला पात्र ठरव एवढी शक्ती ईश्वर देवो की तुम्ही दारात कोणी दिव्यांग आला तर एका महागामी पाठवून एवढी शक्ती ईश्वर आहे एवढी शक्ती द्यावी की माझ्या एका नंतर आणि हजारो जीवन बदलू शकेल एवढी शक्ती द्यावी पाच टक्के दिव्यांगांचा निधीसाठी आग्रह नक्कीच मी धरलेला आहे तो निर्णय झालेला परत सत्तेत आले तर तो निर्णय योग्य पाळणाऱ्याला मी शपथ केले नाही पाळणाऱ्याला ना मी शिक्षा <ण्यागरा> आज आपल्या मी बाहेर देशात राहिलेली आहे जग पाहिलेली आहे आपल्याकडे खरं तर दिव्यांगांसाठी तेवढे सोयी नाही मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा दहा मिनिटं वेळ पहिला मागून घेईन

त्यांच्या काही लोकांना एकच हात तुमच्या सेवेमध्ये मी नेहमी नेहमी राहील आणि तुमच्यासाठी असं काही काम करेन की दिव्यांगांच्या इतिहासामध्ये नाव नक्कीच आठवड माझ्या वर्गांनी मला सांगितलं बाबा मला तुम्ही राजकारणात का आठ आज अगदी म्हणला काही तुमच्या विरुद्ध बोलायची ईश्वरांच्यावर कधीच वेळ आवडतो इतकी दुःख आहे काही भांडण नाही काही कल्पन नाही याचं माझं भांडण नाही त्याच माझं भांडण नाही तरी बघा राजकारणाने अशी वेळ आली आज आम्ही एकत्र भाषण करताना आनंद वाटला मला लहान लहान लेकर आपल्या आपल्या पाया उभे राहिलेत मोठे व्हायलेत आनंद वाटला तुम्ही आपापल्या घरी मोठे वा नो खूप मोठे व्हा पण समाजाला दहा टक्के देण्याची सवय ही मात्र आवश्यक आपल्या गोपीनाथ मुंबई साहेबांची आहे

गरीब वंचितला अंतर आज तुमच्या पैकी प्रत्येक जण डोळ्याला बदलला विश्वास आहे मी तुमचा आवाज होईल संसदे मी मोदीजींना भेटेल तेव्हा काहीतरी अत्यंत दुर्ल मोदीजींच्या परिणाला पाच वर्षाच्या काळात झालं पाहिजे आग्रह मी खरे

बचत गट माझ्याकडे मी मंत्री असताना फक्त चार शेहेचाळीस हजार ते साडेचार लाख बचत गट तयार केले एका बचत गटात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आले होते संभाजीनगरला मोठी सभा झाली तुमच्यापैकी काही बचत गटाच्या महिला असतील काहीच्या सीआरपी वगैरे आहेत काही सरजे आपण काम करणार सरकारी कार्यक्रम नाही पण वंचितांच्या या चळवळीला बचत गटाला खूप आधार दिला दुष्काळ होता दोन हजार चौदा ला आज बचत गटाला लाखो रुपये चळवळीला न्याय मिळाला मोठे पैसे खर्च व्हायचे गोर घ्यायचं काहीच खायचं नाही ते सगळं ऑनलाईन केलं आणि शून्य टक्के शून्य टक्के व्याजाने बचत गटांना कर्ज देण्याचा निर्णय तुमच्या आता मी दिव्यांचे वेगळे बचत गट तयार करेन आणि त्यांना महिला आणि पुरुष हे दोन्ही बचत गट तयार झाले पाहिजे असा करीन आणि त्यांना वेगळा खास निधी आणि उद्योग देण्याच्या संदर्भामधला नवीन निर्णय भविष्यामध्ये घेऊन माझं वैद्यनाथ प्रभूच्या साक्षीने वचन आहे हे माझं काही राजकारण नाही हे माझं स्वतःला दिलेलं वचन तुम्ही मला आशीर्वाद द्या बाकी तुम्हाला मी मागाव की नाही तुम्ही मला अगदी दिले पन्नास शंभर लोकांच्या बैठकीला दोन दिले तुमचे विषय मार्गे लावील हे वचन तुम्हाला देतील असाच प्रेम असाच आशीर्वाद ठेवा ईश्वर करू इकुंच्या घरी दिव्यांवर जन्म घेऊन येव्यांवर तरी जन्म घेतला